आमच्या रक्तात अजून महापुरुष यायचेत, त्यात फक्त जातीचं राजकारण भरलंय अशी खंत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पुण्यातील भारत इतिहास संशोधन संस्थेला भेट दिली. सदाशिव पेठेतील संस्थेच्या इमारतीचा पुनर्विकास करण्यात येत असून त्याची माहिती राज ठाकरे यांनी यावेळी घेतली. यावेळी त्यांनी संस्थेला पंचवीस लाख रुपयांची देणगी जाहीर केली. जातीतून इतिहास वाचतो हे महाराष्ट्राचं राजकारण असल्याचं ते यावेळी म्हणालेत. फक्त शिवाजी महाराज की जय म्हणजे इतिहास नाही, तर हे सगळं सांभाळलं जावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. बाबरीची वीट आणि पंचवीस लाखांचा धनादेश राज ठाकरे यांनी संस्थेला भेट दिला. बाबरीचा ढाचा पाडला तेव्हा मनसेचे नेते बाळा नांदगावकर तेथे होते. त्यांनी ही वीट अयोध्येतून आणली होती. काही दिवसांपूर्वी त्यांनी ही वीट मनसे अध्यक्षांना भेट दिली होती. आता राज ठाकरेंनी ही वीट इतिहास संशोधन मंडळाला दिली. या विटेचंही संशोधन व्हावं असंही ते म्हणालेत. भूतकाळात केलेल्या चुका वर्तमानात घडू नये यासाठी इतिहास वाचावा लागतो असं राज ठाकरे यावेळी म्हणाले. हजारो वर्षांचा इतिहास महाराष्ट्राकडे आहे. महाराष्ट्राकडे इतिहास आहे, बाकीच्यांकडे भूगोल असल्याचं विधान त्यांनी यावेळी केलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्रदीप रावत, इतिहासतज्ज्ञ पांडुरंग बलकवडे यांच्यासह मनसेचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.
गेले अनेक वर्ष आज जाऊ, उद्या जाऊ, यावेळेला जाऊ, परत जाऊ, पुढच्या वेळेला नक्की जाऊ, हे होत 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 यावेळेला कारणच तसं ठरलं की मला यावंच लागलं. आज हे संपूर्ण मंडळ आणि ह्या सगळ्या हा जो ठेवा आहे हा मला असं वाटतं प्रत्येक भारतीयांनी तो नजरेखालून घातला पाहिजे. आपला इतिहास काय, आत्ता पांडुरंगराव मला जो काही इतिहास सगळे सांगत होते,
मी केला असता रेकॉर्ड.
इतक्या हजारो वर्षाचा इतिहास आपल्याकडे असताना, खास करून महाराष्ट्रामध्ये असताना,
तुझा.
म्हणजे खरं म्हणायला गेलं तर महाराष्ट्राकडे इतिहास आहे, बाकीच्यांकडे फक्त भूगोल आहे. पण हा इतिहास आपण कशी वाटचाल करत आलो, आपण जर इतिहासाकडे दुर्लक्ष केलं तर भविष्यात त्याचं काय होतं. मी एकदा बाबासाहेब पुरंदरेंकडे मी बसलो असताना बाबासाहेबांनी मला फार छान सांगितलं होतं की मी इतिहास इतिहास का वाचावा, तर वर्तमानात कसं जगावं आणि भविष्यात कसं जगावं हे इतिहास तुम्हाला समजून सांगत असतो. त्याच्यात केलेल्या चुका या परत करू नयेत, त्याच्यात उभे केलेले आदर्श हे पुढे न्यावेत, आणि या गोष्टींसाठी म्हणून इतिहास आपण मला असं वाटतं वाचला पाहिजे, प्रत्येकाने वाचला पाहिजे, खास करून आपल्या महाराष्ट्राचा इतिहास तर नक्कीच वाचला पाहिजे. आज ही सगळी संस्था सगळी पाहत असताना आम्ही सगळ्या संस्थेच्या लोकांना, माझे मित्र परदीप रावत, सर्व त्यांचे सहकारी, कुलकर्णी मॅडम आणि इतर सगळेच जण, हे सगळं पाहत असताना मला काहीतरी माझ्याकडनं काहीतरी करावं असं वाटतंय. आणि म्हणून मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षातर्फे, माझ्या सर्व सहकाऱ्यांतर्फे मी आज मी अजून जास्ती करणारच आहे, परंतु मी आज पहिली वेळ म्हणून मी आज संस्थेला पंचवीस लाख रुपये मी आज माझ्या पक्षातर्फे मी जाहीर करतो. मोठं झालं पाहिजे, वृद्धिंगत झालं पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे. हा काय साधा सुद्धा इतिहास नाही आहे. हा नुसतं आपलं छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं की आम्हाला इतिहास कळला असा तो इतिहास नाही आहे. म्हणजे त्या बाबासाहेबांचं एक व्याख्यान मी ऐकलं होतं, त्याच्यामध्ये फार सुंदर त्यांनी सांगितलं होतं. त्यांच्या एका मित्राला त्यांनी विचारलं की ते त्यांचे मित्र परदेशी राहायचे, तर त्यांनी असं विचारलं, अरे तुम्हाला इंग्लंडला वगैरे कुठे वगैरे असं तिकडचे जे कोणी महापुरुष, तिकडचे लढवई जे कोणी होऊन गेले तिकडचे, यांचे काही पुतळे बितळे तुम्हाला काही दिसतात का तिकडे? तर एका माणसाने सांगितलं, माझं मी लक्ष नाही होतं माझं, माझं मी काही लक्ष दिलं नाही. दुसऱ्याने सांगितलं की नाही म्हणे, आमच्याकडे तसे काही तिथे परदेशामध्ये तशा प्रकारचे पुतळे वगैरे नाही आहेत, म्हणजे विन्स्टन चर्चिलचे असतील किंवा अजून कोणाचे. त्या माणसाने सांगितलेलं वाक्य फार महत्त्वाचं होतं की विन्स्टन चर्चिल असो किंवा तिकडचे महापुरुष इतर जे कोणी असो, ते म्हणे आम्हाला पुतळे उभे करायची गरज नाही, कारण प्रत्येक ब्रिटिश रक्तात ते महापुरुष सामावलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा वेगळा जय जयकार करावा असं काही वाटत नाही आम्हाला. आमच्या अजून रक्तामध्ये शिरायचं आहे, इतिहास शिरायचा आहे, हे महापुरुष शिरायचे आहेत, आम्हाला माहिती नाही आहे. आम्ही आमच्याकडच्या महापुरुषांना जातीत पाहतो आणि जातीतनं आम्ही इतिहास वाचायला सुरुवात करतो. हे आजचं सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण आहे. असो, त्याच्यावरती मी बाहेर बोलीन, संस्थेत नको.